शासन अनुदानाच्या जमा खर्चात ताळमेळ नसल्याच्या पार्श्वभूमीवर आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली असून यात बिलो ट्रेडर्सचा कोणत्याही प्रकारचा हिशोब ठेवल्याचं दिसून येत नाही.
महाराष्ट्र शासनाकडून सोलापूर महापालिकेला सन 2024-2025 या वर्षात प्राप्त अनुदानाच्या जमा खर्चात ताळमेळ नसल्यानं यात मोठा घोळ असण्याची शक्यता नाकारता येत नसल्याबाबत संपूर्ण आकडेवारीसह इन सोलापूर न्यूज चॅनलनं बातमी प्रक्षेपित करताच सोलापूर महापालिका प्रशासनात मोठी खळबळ उडाली. इन सोलापूर न्यूज चॅनलनं दिलेल्या बातमीचे तीव्र पडसाद महापालिकेच्या माजी पदाधिकारी आणि नगरसेवकांमध्ये उमटले असून प्रशासनावर कोणाचा अंकुशच नसल्यानं आणि त्यांना जाब विचारणारं कोणीही नसल्यानं गेल्या 3 वर्षात महापालिकेच्या विविध विभागांमधील कारभार आणि अधिकाऱ्यांची कामकाजाची पद्धत ही मनमानी दिसत असल्याची टीका अनेक माजी नगरसेवकांनी केली आहे. या बेबंदशाही कारभारासंदर्भात तीव्र नाराजीही त्यांनी व्यक्त केली आहे. शासनाकडून सोलापूर महापालिकेला विविध 22 विकास योजनांसाठी प्राप्त अनुदान आणि याचा जमा खर्च यात कोणताच ताळमेळ नसल्यानं यातील मोठ्या प्रमाणातील सावळ्या गोंधळाला मुख्य लेखापाल विभाग जबाबदार असल्याची माहिती महापालिकेकडूनच प्राप्त आकडेवारीसह इन सोलापूर न्यूज चॅनलनं समोर आणल्यानंतर प्रशासनाच्या अफलातून कारभाराबाबत सर्वांनाच मोठा धक्का बसला. सगळाच विचित्र कारभार आणि गोंधळात गोंधळ अशी परिस्थिती निर्माण झाल्यानं अनेकांनी प्रशासनाच्या कारभारावर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. विशेषतः ज्येष्ठ नेते तथा माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी तर या प्रकरणी प्रशासनावर तोफ टाकताना पालिकेला प्राप्त अनुदानाच्या जमा खर्चात ताळमेळ नसल्यानं आणि विविध कामांच्या ऑडिटचाही पत्ताच नसल्यानं यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची शक्यता नाकारता येत नसून याची निपक्षपाती आणि कसून चौकशी झाली पाहिजे. पालिका आयुक्तांनी हे प्रकरण अत्यंत गांभीर्यानं घ्यावं अशी मागणी इन सोलापूर न्यूजशी बोलताना केली. या सगळ्याच कारभाराबाबत अत्यंत संतापही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान हे संपूर्ण प्रकरण इन सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून समोर आल्यानंतर महापालिकेच्या मुख्य लेखापाल विभागात मोठी अस्वस्थता पसरली असून अनेक अधिकारी आणि कर्मचारी धास्तावले आहेत. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली असून जी काही बिलो टेंडर्स निघाली आहेत याचाही कुठंच आणि कसलाच ताळमेळ दिसत नाही. याचा कोणताही हिशोब दिसत नसल्यानं इथंही तेरी भी चूप आणि मेरी भी चूप अशी स्थिती दिसून येत आहे. विशेषतः राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रम NCAP यासाठी 39% बिलो टेंडर निघाला असून याचा कोणताच हिशोब संबंधित विभागाच्या वतीनं मुख्य लेखापाल विभागाला दिलाच गेला नाही की मुख्य लेखापाल विभागानं देखील हा हिशोब मागण्याची तसदी घेतली नाही, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. अशा किती प्रकारच्या टेंडर्सचा हिशोब ठेवण्यात आला नाही की तो दिला गेला नाही, हे मोठं गौड बंगालच असून याला जबाबदार कोण आणि ती घेणार कोण हेही महत्त्वाचं आहे. शासन अनुदानाच्या जमा खर्चातील तफावत, सावळा गोंधळ हे प्रकरण वरवर वाटतं तितकं सोपं आणि साधं दिसत नाही किंवा ते तितकं नक्कीच सहज सोपं नाही. यात अनेक जण गुंतले असून अनेकांचे हात यात ओले झाले असल्याची शक्यता महापालिकेच्या अनेक माजी नगरसेवकांनी बोलून दाखवली आहे. सन 2024-25 या एका वर्षात एवढा मोठा सावळा गोंधळ असेल तर मग 3 वर्षात नेमकं काय काय झालं असेल अथवा पुलाखालून किती पाणी वाहून गेलं असेल याबाबत न बोललेलंच बरं. अनुदान जमा खर्चातील सावळ्या गोंधळात एक एक प्रकारची समोर येत असलेली माहिती ही अत्यंत चिंताजनक आणि गंभीर अशी असून याची पाळंमुळं खूप खोलवर गेल्याचं दिसून येत आहे. अत्यंत गांभीर्यानं शासन स्तरावरूनच यात लक्ष घालणं गरजेचं असून अशा प्रकारच्या मनमानी कारभाराला वेळीच वेसण घातलं गेलं नाही आणि कारवाईचा बडगा उचलला गेला नाही तर मग खूप मोठा घोटाळा करणाऱ्या लोकांना पाठीशी घातलं जाईल आणि अशा प्रकारे बिनदिक्कतपणे घोटाळेबाज कारभार करणाऱ्यांची हिंमत आणखी वाढेल. जनतेचा पैसा खुलेआम कसलाच हिशोब न ठेवता विकास कामांच्या नावाखाली उधळला जाईल अशी भीतीही पालिकेच्या अनेक माजी वरिष्ठ पदाधिकारी आणि नगरसेवकांनी व्यक्त केली आहे. या संपूर्ण प्रकरणाची कसून चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी या निमित्तानं मोठ्या प्रमाणात पुढे येऊ लागली आहे. त्यामुळं प्रशासन प्रमुख म्हणून आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे कोणती भूमिका घेतात याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.